Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. आणि आजचा सकाळचा भोंगा, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा समर्पित आहे त्या दोन महान व्यक्तींना ज्यांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपलं आयुष्याचं मोलाचं योगदान दिलं. ते म्हणजेच आदरणीय स्वर्गवासी विलासरावजी देशमुख आणि आदरणीय स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे. <laughs> काय सांगायचं, लातूरच्या जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर आज ही दोन्ही पुतळे एकमेकाच्या जवळ आहेत. हयात असतानाही जवळ होते आणि आता हयात नसतानाही पुतळ्याच्या रूपानं हे दोन मित्र, दो हंसों का जोडा आजही एकमेकाच्या जवळ आहे. बोलतायत आपल्याशी, पुतळे बोलतायत. हा काय गोपीनाथराव, <laughs> अहो शेवटी तुम्ही आमच्या जवळ आलात गोपीनाथराव. काय बोलतात विलासरावजी, अहो आपण हयात असतानाही सोबत होतो आणि आता सुद्धा पुतळ्याच्या रूपानं या लातूरच्या तमाम जनतेनं आम्हाला सोबत आणलेलं आहे तुमच्या बरोबर. अहो पण गोपीनाथराव, आम्हाला आनंद वाटला बरं का. खरंच आमच्या लातूरकरांनी आपली मैत्री निभावलेली गोपीनाथराव. आणि आम्हाला तुम्हाला एवढं सांगायचं गोपीनाथराव, अहो आपण हयात असताना अख्खा महाराष्ट्र नव्हे तर आपल्याला देश मिळत होता की आपला दो हंसों का जोडा आहे. आणि मग आता दो हंसों का जोडा, आपण तर स्वर्गात सुद्धा एकत्र बसतोय, गप्पा मारतोय, मॉर्निंग वॉकला जातोय.
आणि आता खाली सुद्धा आमच्या लातूरच्या जिल्हा परिषदेत आपला भव्य पूर्णाकृती पुतळा आमच्या बाजूला बसवलाय आणि आम्हाला खूप आनंद आहे गोपीनाथराव. अहो विलासरावजी, शेवटी आम्ही कसं विसरणार विलासरावजी, तुम्ही आम्हाला किती मदत केली राजकारणामध्ये आणि ती राजकारणाची मदत आम्ही कधीही विसरू शकणार नाही विलासरावजी. अहो पण गोपीनाथराव, अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली. अहो अनावरण होतं तुमच्या पुतळ्याचं, पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आम्हाला सुद्धा विसरलेले नाहीयेत, कारण आमचं आणि देवेंद्र फडणवीसांचं नातं अख्ख्या महाराष्ट्राला माहित होतं. आणि खरं म्हणजे देवेंद्रजी एक अत्यंत चांगलं काम करतायत. आणि गोपीनाथराव, मला आनंद याचा वाटला, हा अहो आमच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पा फुलं वाहिली आणि आम्हाला त्याच वेळी कळालं की अरे आपलं राजकारण धन्य झालं. काय बोलताय विलासरावजी, अहो या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की विलासराव म्हणजे गोपीनाथराव आणि गोपीनाथराव म्हणजे विलासराव. अहो विलासरावजी, मी सातत्यानं सांगत होतो हे आमचं खरं नाव म्हणजे मी गोपीनाथराव देशमुख आणि ते विलासराव मुंडे, कारण तुमचं आणि आमचं हे जीवाभावाचं ऋणानुबंधाचं नातं कायम तुम्ही जपलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीत तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे. आठवतंय का विलासरावजी? अहो कितीतरी निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या विरोधी पक्षाला उमेदवार मिळवू दिला नाही आणि लोक सातत्यानं आमच्यावर टीका करतात की लातूरची भाजप काँग्रेसला मॅनेज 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 मॅनेज. अहो काय बोलताय गोपीनाथराव, अहो हे गुपित आपले बाहेर काढू नका आता. खरं म्हणजे आपण अनेकांना पाडण्याचंही काम केलेलं आहे, अनेकांना निवडून आणण्याचंही काम केलेलं आहे. पण गोपीनाथराव, तुम्हाला एक गोष्ट मी खरं सांगू, अहो तुम्ही आम्हाला सहकार्य केलं म्हणून आम्ही लातूरमधून तुमच्या खासदार रुपालीताई पाटील निलंगेकर, अहो यांना आम्ही खासदार करण्याचं काम केलेलं आहे. अहो विलासरावजी, ते तर तुमचे भाजपवरचे उपकार आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि शेवटी राजकारणाच्या पलीकडे सुद्धा आपली असलेली मैत्री बर, काय चाललंय गोपीनाथराव? काय अशात भेट नाही गोपीनाथराव आपली. अहो, आता आमच्या माग सध्या मुंडे परिवाराच्या माग नेहमी संघर्ष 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 आहे. अगोदर राजकारणामध्ये आम्ही संघर्ष केला, नंतर आमच्या पंकजाने सुद्धा संघर्षाची मूर्ती मिरवणूक काढली, संघर्ष यात्रा काढली विलासरावजी, तिचा सुद्धा माग पाच वर्ष संघर्ष झाला. आणि आता धनंजय मुंडेच्या पाठीशी सुद्धा संघर्ष आहे, संघर्ष आहे, संघर्ष आहे. अहो काय बोलता गोपीनाथराव? अहो गोपीनाथराव, आम्ही वारंवार सांगत होतो की कार्यकर्ते नेहमी जवळ चांगली ठेवा, कारण ज्या कार्यकर्त्यांमुळे आपण विश्वास टाकतो तेच कार्यकर्ते उद्या आपल्याला अडचणीत आणतात. म्हणून गोपीनाथराव, मी वारंवार सांगत होतो की थोडस धनंजय मुंडेंकडे लक्ष द्या, कारण धनंजय मुंडेला तुम्ही सुद्धा वारस म्हणून सांगत होतात, पण कुठंतरी तुमच्या काय झालं माहित नाही. पण खरं सांगू, वाल्मिकमुळे धनंजय अडचणीत आला. जर वाल्मिकला एवढं स्वातंत्र्य दिलं नसतं तर धनंजय एवढा अडचणीत आला नसता. काय सांगू विलासरावजी, अहो ज्या गोपीनाथ मुंडेनं अन्यायाच्या विरोधात बंड केलं, ज्या गोपीनाथ मुंडेनं गोळी का बदला गोळी, खून का बदला खून करून मुंबईतली गुंडशाही, मुंबईतलं अंडरवर्ल्ड नेस्तनाबूत करण्याचं काम या गोपीनाथरावनं केलं, त्याच गोपीनाथराव मुंडेच्या घरामध्ये त्यांच्याच परिवारावर गुंडांना पोचल्याचे आरोप केले जातात. विलासरावजी, माझं सुद्धा मन भरून येत आहे. आपण आता पुतळ्याच्या रूपानं बोलत आहोत, पण विलासरावजी माझा सुद्धा आत्मा रडतोय. अरे ज्या मुंडे परिवाराने या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे परिवाराचं नाव मोठं केलं, आमच्या पिढ्याचं नाव मोठं केलं, त्याच मुंडे परिवाराला आता बदनामीचा सामना करावा लागतोय विलासरावजी. अहो पण गोपीनाथराव, हे जर वेळीच आवर घातली असती तर ही पाळी आज आली नसती. आम्हाला सातत्यानं वाटत होतं की तुमचा परिवार हा वाढला पाहिजे. आणि खरं म्हणजे धनंजय मुंडे सुद्धा असतील किंवा पंकजाताई मुंडे सुद्धा असतील, या दोघांवरही तुम्ही तेवढंच प्रेम केलेलं आहे. कारण कधीही परिवारामध्ये तुमच्या असं वितुष्ट आलेलं नाही आहे. कारण कायम पंडितांना हे तुम्हाला एखाद्या तुमची तुमची आणि पंडितांना जी भाऊबंदकी सगळ्या महाराष्ट्राला राम लक्ष्मण का जोडा म्हणत होती.
खरं बोलतात तुम्ही विलासराव, अगदी खरं बोलतात. अहो, बीड जिल्हा सुद्धा आम्हाला राम लक्ष्मणाची जोडी म्हणायचा भला आणि पंडितांना. मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असायचं, महाराष्ट्राचं राजकारण मी खळबळून काढायचं, तुमच्या काँग्रेसवर मी तुटून पडायचो, पण माझा परळी मतदारसंघ, माझा बीड जिल्हा सांभाळण्याचं काम या पंडितांनी अत्यंत प्रखरपणे केलेलं आहे विलासरावजी. म्हणून मला आज थोडस वाईट वाटतंय. गोपीनाथराव, अहो प्रत्येक माणसाच्या राजकारणामध्ये चढ उतारी येत असतात, पण त्या प्रत्येक चढ उताराला आपण कुठेतरी आता विसरलं पाहिजे. आणि यापुढे तुम्ही सुद्धा धनंजय मुंडेंना स्वप्नात जाऊन सांगा की धनू किंवा पंकजाला सुद्धा सांगा की कार्यकर्ती जवळ चारित्र्य संपन्न बघून जवळ करा. कारण आज आपण डोळ्याला बघतोय की ज्या धनंजय मुंडेंनी एक एक पायऱ्या चढत यशाचं शिखर गाठलं, विरोधी पक्ष नेता मंत्र्यापर्यंत तो गेला, आणि आज एका कार्यकर्त्यामुळं, या कार्यकर्त्याच्या मनमानीमुळं आज धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला सुद्धा खाली करावा पाळी येते, त्याच्याविषयी सुद्धा आवाज उठतो. खरं बोलतात तुम्ही विलासरावजी, अगदी खरं बोलतात. मला धनंजयकडून भरपूर अपेक्षा आहेत. अजूनही मला वाटतं की धनंजय मुंडेंनी सामान्यामध्ये आपली प्रतिमा जपण्यासाठी प्रयत्न करावे आणि ज्या जी बदनामी ह्या संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणामध्ये झालेली आहे विलासरावजी, त्यामुळं धनंजय मुंडेंच्या आता मंत्रिपदाच्या वापसीला सुद्धा ब्रेक लावतोय. असे सगळे प्रयत्न चालू आहेत. पण मला असं वाटतं, बरं काय म्हणतात गोपीनाथराव, अहो आपल्या धनंजयनी जो निर्णय घेतला भाजपला साथ द्यायची किंवा अजितदादा सोबत जायची, त्याबद्दल तुमचं मत काय? काय सांगायचं विलासरावजी, अहो शेवटी भाजप हे माझाच पक्ष आहे. अजितदादा आमच्याकडे आले त्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. म्हणून अजितदादाची सावली म्हणून आमच्या धनंजय मुंडेंनी काम केलेलं आहे आणि धनंजयवर पूर्णपणे विश्वास अजितदादांचा अजूनही आहे. म्हणूनच कदाचित त्याला सांगितलं असेल की सातपुडा असंच राहू द्या, तुमच्या त्यांचं कार्यालय दोन तीन महिने ठेवण्यात आलं आणि त्याचबरोबर आमच्या धनंजयचा सगळा स्टाफ सुद्धा आता अजितदादांकडे आहे. त्यामुळं मला पूर्णपणे आशा आहे विलासरावजी की एक ना एक दिवस या वाल्मिक कराडच्या प्रकरणातून ज्या दिवशी धनंजय मुंडे बाजूला होतील, ज्यावेळेस ते न्यायालय त्यांना निर्दोषत्व सिद्ध प्राप्त करेल, त्या दिवशी विलासरावजी मी तुम्हाला सांगतो एक दिवस हा धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या मोठ्या पदावर जाऊन बसलेला असेल असं मला आता स्वर्गात सुद्धा वाटायला लागलं. अहो सगळं खरं आहे गोपीनाथराव, पण गोपीनाथराव, तुम्हाला खरं सांगू, आपल्या धनंजय मुंडेनं ना लातूरमध्ये जे भाषण केलं ना, मला खोटं नाही सांगत, अहो सगळे अवाक होऊन ते भाषण ऐकत होते. अतिशय सुंदर. म्हणजे पंकजाताई सुद्धा फार सुंदर बोलल्या. आणि तुम्हाला खरं सांगू गोपीनाथराव, तुम्ही माझ्या जवळ आला, आपण जिवंतपणी जवळ होतो, एक मनानं होतो, एक रूपानं होतो, कधी पोटात एक ओटात एक कधी आपल्या आलेलं नाही. पण गोपीनाथराव, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं आपण हे राजकारण केलं, एक मैत्रीचं राजकारण, एक विकासाचं राजकारण, तसंच आता विकासाचं राजकारण करण्यासाठी आमच्या ज्या पाठीशी आता अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, आमचे बंधू दिलीपरावजी असतील, यांना सुद्धा आता खऱ्या अर्थानं त्या भाजपनं आता मदत करण्याची गरज आहे. असं जसं जसं दो हंसो का जोडा आपण निभावला तसा पंकजांनी निभावायला पाहिजे. आपला भाऊ अमित देशमुखांना साथ दिली पाहिजे. कारण राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आणि आपले घराण्याचे जे संबंध आणि आपले जे मैत्रीचे संबंध आहेत ते कायम दृढ राहावे असं आम्हाला. तुम्ही खरं बोलतात विलासरावजी, पण विलासरावजी आता काळ बदललेला आहे. आता ह्या तुमच्या काँग्रेसचं आता काय मला खरं वाटत नाही विलासरावजी. तुमच्या काँग्रेसचं आता महाराष्ट्रातून तर वॉश आउटच होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. माझं तर मत आहे विलासरावजी की तुम्ही अमितला सांगून टाका स्वप्नामध्ये जाऊन की अरे बाबा सोड आता काँग्रेस. अहो कसं शक्य आहे गोपीनाथराव? अहो मला सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे की मला बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा ऑफर दिलेली होती की विलासरावजी तुम्ही आता काँग्रेस सोडा आणि शिवसेनेत या, आम्ही तुम्हाला आमदार करू, मंत्री करू. पण आम्ही काय म्हणालो गोपीनाथराव, म्हणलं बाळासाहेब मी काँग्रेसमध्ये येईल पण माझ्या रक्तातली काँग्रेस कोण काढणार आहे? तसं आमच्या देशमुख परिवाराच्या रक्तामध्येच काँग्रेस आहे, म्हणून आम्ही काँग्रेस सोडू शकत नाही. जरी आमचे जिव्हाळ्याचे संबंध तुमचे आमचे असले, जरी गोपीनाथराव तुम्ही आमचे मित्र असला, जरी अमित देशमुख आणि पंकजा मुंडे यांचे बहीण भावांचे संबंध, ऋणानुबंधांचे संबंध असले, तरी पक्ष पक्षाच्या ठिकाणी, मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, संबंध संबंधाच्या ठिकाणी. आणि म्हणून मला सर्वांना आता सर्व हेच वाटतं गोपीनाथराव की आता खूप चांगलं झालं की आता आपण पुतळ्याच्या रूपाने एका ठिकाणी जमलेलो आहोत, तर आता काळजी करायची काही गरज नाही. ज्या ज्यावेळेस मला तुम्हाला बोलावं वाटेल त्यावेळेस मी तुमच्या कानामध्ये येऊन बोलायला जवळ आहे आता तुमच्या, आणि तुम्ही पण मला बोलत जा.
पण आता खरं सांगू, आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या लातूरकरांचे धन्यवाद मानले पाहिजे. की या लातूरकरांनी तुम्ही पाहिलेलं आहे की सर्वात पहिला तुमचा पूर्णाकृती पुतळा ह्या लातूरच्या जिल्हा परिषदेमध्ये बसला. याचा सगळ्यात मोठा आनंद जर कोणाला झालेला असेल तर आमच्या देशमुख परिवाराला झालेला आहे. कारण कायम तुमचं आणि आमचं जे ऋणानुबंधाचं नातं, आता आम्ही बघितलेले ना तुम्हीच की किती लोक जमतात चौदा ऑगस्टला आमच्या बाबळगावला. अहो हे सगळं प्रेमासाठी जमलेलं असतं, कारण या प्रत्येक गोरगरीब माणसाच्या, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती करण्याचं काम या साखर कारखानदारींच्या माध्यमातून, आमच्या या देशमुख परिवारांच्या अनेक कारखान्याच्या माध्यमातून केलेलं आहे. गोपीनाथरावजी, आपण पाहिलेलं आहे, सायकलवर बसणाऱ्या शेतकऱ्याला या आमच्या साखर कारखानदारीनं मारुती कारमध्ये बसवण्याचं काम केलेलं आहे. आणि एकीकडे महाराष्ट्रातली सर्वात मोठी साखर कारखानदारी म्हणून हे आमच्या मांजरा परिवाराकडे पाहिलं जातं. हीच कौतुक आहे आमच्या या सगळ्या देशमुख परिवाराचं. खरं बोललात तुम्ही विलासरावजी, अगदी खरं बोललात. अहो आम्हाला सुद्धा आनंद वाटतो ज्यावेळेस आम्ही तुमच्या मांजरा कारखान्याकडे बघतो, आम्ही तुमच्या रेणा कारखान्याकडे बघतो, आम्ही तुमच्या मारुती महाराजकडे बघतो, आम्ही तुमच्या जागृतीकडे बघतो, आम्ही तुमच्या ट्वेंटी ट्वेंटी कडे बघतो. ज्यावेळेस आम्ही तुमच्या विकासकडे बघतो त्यावेळेस आम्हाला खऱ्या अर्थानं वाटतं की खऱ्या अर्थानं जर सहकाराची चळवळ जर कोणी या मराठवाड्यात उभी केली तर विलासराव तुमच्या या देशमुख परिवाराने उभी केलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं विलासरावजी, बरं झालं मी आता तुमच्या ह्या पुतळ्याच्या बाजूला येऊन थांबलेलो आहे. आता आपल्याला गप्पा मारायला भरपूर वेळ आहे, आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. मला ज्या वेळेस वाटेल तुमच्याशी येऊन कानात बोलायचं मी बोलेल, मला ज्या वेळेस वाटेल की आपण गोपीनाथरावांना बोलायचं त्यावेळेस तुम्ही मला बोलवत जा. पण गोपीनाथराव, आता या सगळ्या राजकारणाची आपण मजा बघूया, काय काय होतं या सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. अहो पण गोपीनाथराव, काय सध्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं का तुम्ही? अहो काय वाचाळ मंत्री, कोण काय काय बोलतो, काय काय चाललंय. विलासरावजी, ही खंत वाटतेय. आपल्या काळातलं राजकारण हे फार वेगळं होतं विलासरावजी. आताच्या राजकारणाला कुठेतरी जातीवादाचा रंग दिला चाललेला आहे. विलासरावजी, आपण राजकारण जरूर केलं, पण कधी जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं काम आपण आयुष्यात कधी केलेलं नाहीये. हो पण गोपीनाथराव, आम्हाला आता त्याची थोडीशी काळजी वाटते.
की या महाराष्ट्राचं कसं होणार. पण काही काळजी करू नका विलासरावजी, मी माग सुद्धा सांगितलेलं होतं की केंद्रामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र, त्यामुळं आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही काय काळजी करू नका. तुमच्या सुद्धा कुठल्याही साम्राज्याला भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता असेल, कोणताही नेता असेल, कधीही धक्का लावणार नाही. असा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कायमच तुमच्या जवळ राहिलेला आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. अहो, जर आपण निवडणुका एकमेकाला पूरक अशा करू शकतो तर राजकारण सुद्धा आपण पूरक करून या महाराष्ट्राला, या लातूर जिल्ह्याला, या बीड जिल्ह्याला खऱ्या अर्थानं गतिमान करण्याचं काम आता आपल्याला करायचं आहे. विलासरावजी, बरं झालं गोपीनाथराव, तुम्हाला मला कधी खरं सांगू, मला एवढा आनंद झालेला आहे की तुम्ही बरं झालं आमच्या पुतळ्याच्या जवळ येऊन थांबलेला आहे. आता खऱ्या अर्थानं आपला दो हंसों का जोडा या संपूर्ण महाराष्ट्र आपले हे दोन पुतळे पाहायला आता लातूरमध्ये येईल. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. आणि
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.